नमस्कार सगळ्यांना आणि हॅपी संडे. आज आहे संडे. डायलॉग. तर मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आमचा नाश्ता झालेला आहे.
डायलॉग नाही विसरली, बोल.
जेवण काय करायचं, काय करायचं, कसं करायचं, मच्छी आणायला जाऊया का नको जाऊया का, हे सगळं करण्यामध्ये 12:30 झालेले आहेत. आणि फायनली असा कोर्टाचा डिसिजन झालेला आहे की आम्ही बनवणार आहोत भाकरी आणि जवळा. आणि हो, कालचा व्लॉग जो होता सॅटर्डेचा, जो आम्ही डीमार्टला आणि क्लब हाऊसमध्ये जाऊन कंप्लीट केला होता कोळंबी भातावरती, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणाली होती की डीमार्टला जायच्या आधी आम्हाला एक काम करायचं आहे, एक गोष्ट आणायची आहे आणि ते मी सांगीन तुम्हाला आल्यावरती. तर तो व्लॉग पण संपला आणि त्याच्यानंतर मी विसरून गेली की ती स्टोरी तुम्हाला सांगायची होती. तर ती काय होती, आम्हाला डीमार्टमधून यायच्या आधी एक गोष्ट घ्यायची होती, ती म्हणजे एक महिन्यापूर्वी,
एक नाही, 3 महिने झाले. मी सांगतो तुम्हाला, 3 महिने झाले.
एक 3 महिने झाले, बापरे.
मी 3 महिने झाले ॲक्च्युली त्या गोष्टीला. मी अंबरनाथला आपला जो हायवे जिकडनं डीमार्ट आहे, तर त्या साईडला ना एक कपडेवाले बसतात, म्हणजे फॉर्मल पॅन्ट्स, फॉर्मल शर्ट्स असे विकतात. तर मी असं जस्ट जनरली बोललो, चल बघू कपडे कसे आहेत. त्याच्याकडे शर्ट्स खूप चांगले होते, तर मी 2 शर्ट्स घेतले आणि 2 ट्राउझर्स घेतल्या. पण त्या ट्राउझर बाहेर मला ते चढतच नव्हते. 36च्या घेतल्या, तर त्या चढल्याच नाही मला. मी परत जाऊन रिटर्न देऊन आलो त्याला. त्याला बोललो की मैं शर्ट रखता हूँ, आप ट्राउझर मेरे को रिप्लेस करके लाके दो. म्हणजे 3 महिन्यापासून मी त्याकडे जातोय, अरे वो आया नहीं, आया नहीं, आया नहीं, आया नहीं.
आणि हां, फिरायला पण गेला होता, कधी 2-4 दिवस नव्हता, त्याच्यानंतर आम्ही जायचो नाही, असं काय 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 व्हायचं.
तो कधी नसतो पण. हां,
आणि त्याच्यामध्ये 3 महिने गेले, पण त्यांनी ती काय 36ची पॅन्ट तर दोनदा आणलीच नाही आणि त्याच्यानंतर आम्हाला भेटला पण नाही तो.
आता मी काल गेलो होतो तर मला दिसलाच नाही. मग मी बोललो तिकडे राहून दे, मी नेक्स्ट टाइम कधी येईन. तर आता मी विचार केला की त्याच्याकडनं पैसेच परत येईल. मला 500 मेरे को देतो, मेरे को शर्ट नाही चाहिए, की माझ्याकडे एवढे फॉर्मल शर्ट झाले आणि एवढी
नाही, आणि ऑलरेडी ते जेव्हा घेत होतो तेव्हा मी 2 शर्ट आणि 2 फॉर्मल पॅन्ट असं घेतलं होतं. तर आधीच 2 शर्ट आहेत, पण ते कसे म्हणजे आहेत चांगले, पण अजून 2 घेण्यासारखे एवढे काही खूप चांगले नाही आहेत, त्याच्यामुळे अजून 2 शर्ट घेतले तर उगाच इन्व्हेस्टमेंट होईल ते.
एवढे. हां, मला काय होतं, मला मध्ये मध्ये ना काय ना काय असं सुचतं. म्हणजे मी जे नॉर्मल जे करतो, म्हणजे मी शॉपमधनं घेतो फॉर्मल्स किंवा ऑनलाईन मागवतो. हे असं कधी कधी घेतो तर माझ्याकडे गरज.
नाही, असं तो खूप एक्साइटमेंटमध्ये करतो. आणि जसं आम्ही घेतलं तर घरी येताना त्याने म्हणजे एवढा पाढा पडवला, काय मस्त ना, काय छानच ना, पटकन शॉपिंग पण झाली आणि काय मस्त मिळालं ना, एकदम 1000 रुपयामध्ये, 250 रुपयामध्ये मला एक शर्ट मिळालं, एक पॅन्ट मिळाली, धनधन धनधन केलं. मला वाटलंच होतं, पण मी म्हणाली चल घरी येऊन आधी तू हे कर, ट्राय करते आणि आत्ताच कर ट्राय, नंतर नको करू. आणि आल्या आल्या आम्ही 5 मिनटामध्ये त्याने जसं ट्राय केलं तसं, अरे यार ही पॅन्ट घुसतच नाही आहे. तसेच आम्ही गेलो पुन्हा आणि ते शर्ट ॲटलिस्ट बदली करून आणले आणि पॅन्ट त्याला बोललो तुम्ही नेक्स्ट टाईम आणा, पण तो काय नेक्स्ट टाईम आलाच नाही आहे.
3 महिने गेलेत नेक्स्ट टाइमचे. तर बघू आता जर भेटला तर.
हां, भेटला म्हणजे त्याला भेटावंच लागेल आणि काहीतरी द्यावंच लागेल.
चला ठीक आहे. तर आज आम्ही काय बनवणार आपण आता?
जवळा आणि भाकरी की डाळ भात पाहिजे, काय पाहिजे?
नाही, जवळा जवळा मस्त.
नाही नाही, जवळा तर आहे, भाकरी पाहिजे का डाळ भात?
नाही, जवळा आणि भाकरी मला आता नाही नाही, डाळ भात नको, जवळा आणि भाकरी.
ओके.
आणि मग थोडासा झोपीन, म्हणजे संडेचं दुपारची झोप, आणि मग संध्याकाळी आम्ही कल्याणला जाऊ, कारण की आता मला गरमीमध्ये जायला खूप कंटाळा आलाय.
हां, संध्याकाळी आम्ही कल्याणला जाऊ. ॲक्च्युली ऊन पण खूप आहे, आम्ही आत्ताच जाणार होतो पण उन्हामध्ये खूप कंटाळा आला असता, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो.
नाही, गाडी घेऊन जाऊ शकतो, पण प्रॉब्लेम काय मग तिथे पार्किंग नाही मिळत यार. तिथे ऑलरेडी आता मी जेव्हा माझी जिथे गाडी लावायचो ना जुनी स्विफ्ट, ती ऑलरेडी जागा गेली आहे आणि तिथे गाडी लागत आणि ती थोडीशी बाय मचमच भरपूर होते.
ती जागा आता हां.
हा, माझी गाडी तुम्ही काढा इकडं, आमची गाडी असते.
<laughs>
हा माहिती, चल यायला मला नको, असं बरोबर झालं मला. पण काय ते मी आता ते पहिल्यावाला शरद नाही राहिलो, तर मी कोणाच्या हा बाबा लाव लाव, नाहीतर भाई अपने अपने एरिया में अपने से लफडे असं ते सोडून दिलं मी आता सगळं.
ओ ए बघ कोण बोलतंय.
तर लावा, मी तशी माझी ते एक होता, माझी गाडी इथे लागते, तुम्ही कशी लावली? बोलले एक मिनिट काका लावा, मी काढतोय गाडी. तर मी काढली, बोललो आता जाऊ दे, आपली इथे अंबरनाथला सेफ आपल्या कॉम्प्लेक्समध्ये असते ती, मग मी प्रॉपर आपली बाईक. कशाला कोणाची भांड, काय होतं ना भांडणामध्ये ना ते थोडं छोटंसं भांडण ते खूप ताणलं जातं. आणि मी आता ना समजलो, मी पहिले ना मला खूप ॲग्रेसिव्ह होतो मी, आता काय थोडं एक छोटंसं सॉरी बोलायचं, I am sorry. मला मी माझ्याबरोबर ट्रेनमध्ये पण कोणाची मचमच झाली धक्का, भाई सॉरी भाई सॉरी, 10 वेळा सॉरी, पाया पडतो सॉरी.
आणि सोडून द्यायचं,
<laughs> मी तर आता असंच करायला लागलो बा.
बस सोडून द्यायचा विषय.
हा सोडून द्यायचं, कशाला यायला मचमच डोक्याला शॉर्ट करून घ्यायचा, जाऊ दे.
बरोबर.
आणि आता काय, आता रेसिपीला सुरुवात करू आपण. बाकी प्रयत्न करतो आम्ही कंटिन्यू व्लॉग करायचा.
येस.
आम्ही आता जस्ट असं मी कृतिका बोललो तू कर, मी तुझी मदत. ॲक्च्युली होतं काय नाही, कृतिकाला करायचं असतं पण मी तिला तेवढा सपोर्ट नाही करत आहे, त्याच्यामुळे नाही होत हा. तर मी तिला बोललो ठीक आहे मी तुला सपोर्ट करीन, वाटलंच मी काय आहे
आणि आता मी त्याला एडिटिंगला म्हणजे भरपूर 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 असे व्हिडिओज दिले होते, तो जे एडिटिंगमध्ये बिझी होता थोडा, आता त्याच्याकडे कंप्लेंट्स नसणार.
थोडा.
आणि आता मला बोलता बोलता आठवलं की अनायसे आम्ही जवळा आणि भाकरी करतोय, पण हे मला माहिती नव्हतं, लक्षातच आलं नाही. पण त्या दिवशी जेव्हा मी जवळाचा सार आणि जवळा फ्राय दाखवलेला तेव्हा I think एकीने कमेंट केली होती की दादा प्लीज जवळा फ्रायची रेसिपी दाखव.
ओके.
तर त्यानिमित्ताने आता ती रेसिपीसुद्धा तुला बघायला मिळेल. सॉरी मी तुझं नाव विसरली, मला अचानक आठवलं म्हणून मी म्हणाली. तर आता ती जवळा फ्रायची रेसिपी बघ तू आणि भाकरी.
नक्की चला.
चला आता आपण जाऊया.
अनिकेतचा जो जो शॉर्ट्स देतात ना अनिकेतचा, त्याच्यामुळे आता वाटलं सगळेच भाई <laughs> बनवा रेसिपी,
आज काय खाणार, आज काय खाणार?
बनवा रेसिपी. नाही, आम्ही त्याच्यामुळे नाही बनवत आहे, आम्ही तसंही पहिल्यापासून रेसिपीज करत होतो.
करत होतो आम्ही.
जस्ट बरेच जण आता म्हणजे आता
मी काय तोडकी मोडकी रेसिपी तर दाखवते, पण तुम्ही त्याला पण खूप जास्त प्रेम देता, त्याच्यामुळे thank you so much त्याच्यासाठी पण.
हां, thank you. छोट्याशा बायकोचा मोठासा नवऱ्याकडनं पण thank you. चला चला आता जाऊ.
तर जवळाची तयारी झालेली आहे. इथे मी जवळा धुवून थोडासा भिजत ठेवला आहे, कांदा टोमॅटो कापलेला आहे आणि इकडे घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट. लसूणसुद्धा ठेचून घेऊ शकतो, पण माझ्याकडे आलं लसूण पेस्ट होती त्याच्यामुळे मी ती वापरणार आहे. तर आता आधी गॅस चालू करते. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. प्रॉपर रेसिपी अशी रेसिपी नाही दाखवत आहे मी, कसा जवळा बनवते ते फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. तर तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो, आधी टोमॅटो टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो थोडा नरम होतो, आणि मग ही आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित शिजलं की मग ह्याच्यामध्ये मी मसाला टाकणार आहे. थोडं मीठ टाकलं की कांदा आणि टोमॅटो चांगला शिजेल. आता चांगला शिजला आहे. आता यात मी टाकते हळद आणि मसाला. आणि कोकम. आणि आता याच्यामध्ये मी हा जवळा टाकणार आहे. आणि आता ऑलमोस्ट जवळा झालेला आहे, म्हणजे आता मी थोडं झाकण ठेवणार आहे, तरी पण वाफ काढू देणार आहे. आणि मग ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली की जवळा फ्राय रेडी. आणि आता ही मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे.
मला असं बोलायचं होतं की तू मला बोलतोस की ही नुसती फुगतच असते, फुगतच असते, तर मी फुगते आणि माझी भाकरी पण.
हो झाला तयार. मी खाली जाऊन पण आलो, त्याच्यामध्ये जे जेवण पण तयार झालं फास्ट. हा तवा लोखंडाचा आहे ना?
हो, त्याच्यासाठीच केलं आम्ही. म्हणजे भरपूर काही आमच्या किचनमध्ये आणि आमच्या आहारामध्ये भरपूर भरपूर चेंजेस केले चांगल्या दृष्टीने. तर त्याचा एक व्लॉग नक्की मी शेअर करेन, पण मला आधी ते नोट डाऊन करावं लागेल की मी काय काय चेंजेस केले, म्हणजे मला ते व्हिडिओमध्ये सांगताना तुम्हाला इझी पडेल. आणि मी दाखवल्याप्रमाणे माझं जेवण झालेलं आहे. आम्ही जेवायला बसलेलो आहोत इकडे. आणि झालं काय माहिती आहे का, TV तर चालू केला आहे, पण सकाळपासून म्हणजे 10 वाजल्यापासून आमच्या वायफायची जे कनेक्शनची वायर आहे ती उंदराने खाल्ली आहे, तर त्याचं काम चालू आहे.
आपली नाही खाल्ली, म्हणजे पूर्ण ज्या विंग्स ती खाल्ली.
हा पूर्ण विंगची, तर त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे नेटवरती TV चालणार नाही आहे. तर तोपर्यंत आम्ही म्हटलं की जेवून घेऊया, हो ना?
जेवणच घेऊया आता, ऑप्शन नाही तर काय.
चला,
आणि एकदम मस्त मी तुम्हाला दाखवलं काय बनवलं.
तर इकडे आहेत अशा या भाकऱ्या.
आणि हे सगळ्या कोकणातल्या सगळ्यांचं म्हणजे कोकणातल्या जे पण कोस्टल एरियातले राहणार त्यांच्यासाठी हे तर भाई जबरदस्त आयटम आहे.
आणि हा सफेद कांदा.
सही दिसतंय यार, एकदम क्लास दिसतंय.
चलो,
आहे भूक लागली आपण. चला आता माझं,
3-4 दिवसापासून आपण हेच रुटीन करतोय की मी तुला खायला देते आणि तुझ्याकडून रिव्ह्यू घेते.
अरे एवढे दिवस नाही.
मला एकदम तुला VIP केल्यासारखा फील येतोय.
वाव वाव एकदम वाव.
भारी आहे
काय पण बोला, मी हे कधी पण खाऊ शकतो, म्हणजे एनी टाइम.
कधी पण. आणि त्याला ते असं हा जो जवळा आहे ना तो फक्त भाजायचा, कांदा वेगळा कट करायचा कच्चा, त्याच्यात मीठ आणि मसाला टाकायचा. ते तसं पण आवडतं त्याला.
हे महिना मी ना असं ते म्हणजे आईच्या गावी आमच्या कणकवलीला गेलो ना, आजी आजी म्हणजे आईचंच माझे, हां आईला पण आजीला पण आईच तिला ते
आजीचा म्हणजे? हां, म्हणजे मला वाटलं तू आईबद्दल आजीबद्दल बोलतोयस असं मला वाटलं.
तिकडे पण ना असंच बनवायचं, एकदम भारी भारी लागायचं ते मला आठवतं. आणि बरेच वर्ष झालं गेलो नाही तर मी यावर्षी प्लॅन करतोय मामा म्हणजे माझे म्हणजे मामा कसं आहे, मी कणकवलीच्या साईडच्या मामाला मामा नाही म्हणत, माझ्या मसुरातले मामा आहेत त्यांना मी मामा, कारण तो त्याचा माझा खूप क्लोज आहे.
मामाच्या गावी जायचं.
माझ्या लग्नाला पण होता लंबूसा हायटेड बा माझ्या विधीमध्ये बसला होता.
ओके. अच्छा. हम्म.
हां तिकडे जायचं ते राहून गेले, सगळीकडेच राहून गेले,
सगळीचकडे राहून गेले. आमच्या लग्नानंतर लॉकडाऊन लागला, त्याच्यामुळे राहून गेलं. आणि नंतर आम्ही शिळे नवरा बायको झालो, नवरा नवरी झालो <laughs> लॉकडाऊन संपल्यावरती, त्याच्यामुळे जाता नाही आलं.
जाता नाही आला. ठीक आहे, तर याच नोटवरती आम्ही छोटासा ब्लॉग एंड करतो.
हो, एंड करतो. आणि संध्याकाळचा जो व्लॉग आहे तो दुसऱ्या दिवशी बघायला मिळेल तुम्हाला, जो आम्ही निघणार आहोत कल्याणला आणि तिकडची मजा मस्ती.
तुम्ही
तर आता याच नोटवरती आम्ही हा व्लॉग एंड करतोय इथेच. आणि याच्यानंतरचा जो पार्ट आहे, नेक्स्ट पार्ट संध्याकाळचा, जो मी पुन्हा स्टार्ट करीन, जो तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आम्ही जाणार आहोत कल्याणला, तर तिकडची मजा मस्ती, इकडची काही भेट घेऊन जायची आहे तिकडे, तर ते सगळं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल.
आणि तुम्हाला फेस रिव्ह्यू हवा ना बेबींचा?
तोपर्यंत येस, आम्ही प्लॅन करतोय. कारण काय झालं, एक महिना जेव्हा माझी सुट्टी माहेरची होती तेव्हा माझी जाव म्हणजेच लहान जाव जान्हवी ही सुद्धा तिच्या माहेरी गेली होती, म्हणजेच गावी गेली होती. आणि ती एक महिना मस्त राहून आली गावी. तर बाळा आता मस्त मोठी झाली आहेत, पुन्हा घरी आले आहेत ते लोक. आता 2-3 दिवसच झाले आहेत. तर आम्ही आता भेटायला जाऊ आणि त्याच्यानंतर बघू मग याच मंथमध्ये त्यांचासुद्धा फेस रिव्हीलचा व्हिडिओ येईलच.
आणि काही जणांना गैरसमज आहे ती म्हणजे तुमचे जुळ म्हणजे असं बोलले का?
नाही म्हणजे अजूनसुद्धा असे मेसेज येतात, अजूनसुद्धा अशा कमेंट्स येतात की तुमची जुई बाळं आहेत त्यांना कुठे ठेवता तुम्ही, तुम्ही इथे राहता, त्यांचे फेस दाखवा. तर हो, ती आमचीच बाळं आहेत, पण ती अशी आमची नाही आहेत. कसं सांगणार आता, म्हणजे ती आमचीच आहेत, म्हणजे आम्ही त्यांचे काका काकी आहोत, आम्ही आई वडील नाही आहोत त्यांचे, असं आहे.
म्हणजे मोठे पप्पा आणि मोठी मम्मी असं जसं.
हां, <laughs> तसे आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय. माझा ना ते त्याच्यावरती खूप फोकस आहे सध्या, तर मी तुम्हाला नंतर भेटतो.
येस येस, जेवा जेवा.